गरुड पुराण अध्याय चौथा. गरुडजी भगवान श्री विष्णूंना विचारत आहेत, केशवा, भयंकर अशा वैतरणी नदीमध्ये ज्या पापी जीवांना लोटून दिलं जातं, भयंकर अशा त्या नदीमध्ये मरणांतक यातना, ज्या यातना देहाला भोगाव्या लागतात, त्या यातना कोणत्या कर्मामुळे भोगाव्या लागतात? भगवंता, आपण सांगा, कोणत्या प्रकारचे पाप कर्म आहेत ज्या पाप कर्माचा भोग त्या जीवाला मरणानंतर भोगावा लागतो? त्यावेळी भगवंत सांगत आहेत, garuda, कोणकोणत्या प्रकारचे पाप कर्म आहेत मी तुला सांगतो, लक्षपूर्वक ऐक. जे सतत पाप कर्म करतात, उघडपणे गुप्तपणे दुसऱ्यांची निंदा करणारे कुटील स्वभावाचे लोक, स्वतःला मीच शहाणा आहे परंतु अज्ञानी असणारे अक्कलशून्य लोक, त्या सर्व जीवांचं, त्या सर्व पाप्यांचं मी वर्णन तुला garuda सांगतो. आणि या त्यांच्या कर्मामुळे त्यांना या भयंकर अशा वैतरणी नदीमध्ये पडावं लागतं. garuda ऐक, जे लोक दारू पितात, गायीची हत्या करतात, आबला स्त्रियांना मारतात, गर्भपात करतात, कोवळ्या बालकांना ठार मारतात, उघडपणे गुप्तपणे पाप करतात, गुरुचे द्रव्य, देवाचं द्रव्य, त्यांचे स्त्रीचं स्त्रीधन, बालकाचं धन लुबाडतात, घेतलेले कर्ज न फेडणारे लोक, अनामत रक्कम आपल्याकडे ठेवून त्या रकमेची परतफेड न करणारे लोक, जे सार्वजनिक कार्यक्रमाची जी पट्टी जमा केली जाते त्या सार्वजनिक कार्यक्रमाच्या धनाचा अपहार करणारे लोक, विश्वासघातकी, एखाद्यावर विष प्रयोग करून त्याला मारणारे लोक, दुसऱ्याचे दोष देणारे व दुसऱ्याचे दोष घेणारे, दुसऱ्यांच्या गुणांना नाव ठेवणारे लोक, इतरांविषयी जे लोक मत्सर बाळगतात, जे लोक नीच लोकांशी मैत्री करतात, सज्जनाची संगत टाळणारे मूर्ख लोक, तीर्थक्षेत्र, महात्मे, गुरु आणि देव यांचे टिंगल करणारे, आपले जे वेद पुराण आहेत, सहा शास्त्र आहेत, अठरा पुराण आहेत, या पुराणांची निंदा करणारे कुटील लोक, दुसऱ्याचं सुख त्यांना कधी पाहावत नाही आणि त्यांच्या सुखामध्ये अडथळे आणणारे विघ्न संतोषी लोक, इतरांना काहीतरी बोलवायचं आणि त्याचा आत्मा दुखावायचा, अशी लोक जे शास्त्रांनी सांगितलेली वचन आहेत, शास्त्रांनी जे हिताच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत ना garuda, स्वतः आपण श्रेष्ठ आहोत, शास्त्रवचन न जुमानता ताठ्यात वागून स्वतःला मीच ज्ञानी परंतु अज्ञानी असणारे अक्कल शून्य लोक, हजारो अधर्मी यमनगरीच्या वाटेवरून रडत पडत चालतात garuda, आणि यमदूतांचा मार खात ते वैतरणी नदीच्या प्रवाहामध्ये पडतात. ते कोणत्या प्रकारचे पापी असतात तेही सांगतो. ज्या आई वडिलांनी त्यांना जन्म दिला, ज्या आई वडिलांनी त्यांचं पालन पोषण केलं, त्या आई वडिलांचा सांभाळ न करणारे, आई वडिलांची अवहेलना करणारे, जी स्त्री आपली पतिव्रता साध्वी पत्नी आहे आणि नम्र पत्नीला केवळ तिचा द्वेष धरून त्या द्वेषापोटी तिला सोडून देतात आणि इतर स्त्रियांबरोबर रत होतात, त्या जीवांना भयंकर शिक्षा दिली जाते garuda. जी सज्जन लोक आहेत त्या सज्जन लोकावर जे विनाकारण टीका करतात, दोषारोप करतात आणि त्यांच्या वचनांची अवज्ञा जे करतात ते वैतरणीमध्ये जाऊन पडतात. एकदा जर दान दिलं का तर ते दान परत घेऊ नये, टाकलेला वसा परत घेऊ नये. ज्यावेळी आपल्या दारामध्ये अतिथी येतो त्या अतिथीला तुम्ही ज्यावेळी दान देता त्यावेळी ज्या पात्रामध्ये दान घेऊन येता, जेवढं द्यायचं आहे तेवढंच दान त्या पात्रामध्ये घेऊन या. एकदा दिलेलं दान वापस घेऊ नये, भयंकर असं पाप आहे. आणि दान दिल्यावर जे लोक पश्चाताप करतात ना ते सुद्धा पापी लोक आहेत. दुसऱ्याची जमीन, दुसऱ्याचं दुकान, दुसऱ्या शेतीची अवजारे बळकवणारे. एखादा व्यक्ती दान देत आहे ना, त्या दान देणाऱ्या व्यक्तीला परावर्त करणारे, नको दान देऊ नको असं म्हणणारे लोक या वैतरणी नदीमध्ये पडतात. दुसऱ्याच्या जमिनी बळकावणारे, आपल्या जमिनीची हद्द वाढून, धुरा फोडून, बांध फोडून जमीन वाढवणारे लोक भयंकर अशा त्या वैतरणीमध्ये पडतात. रसविक्री करणारे ब्राह्मण म्हणजे दूध, तेल, तूप, दारू, ताडी माडी ही जी रस विक्री आहे, गरुड पुराणांनी सांगितलेलं आहे. धर्माने ब्राह्मण जरी असले आणि ब्राह्मणाची कर्म न करणारा तो ब्राह्मण, रस विक्री करणारा, मांसाहारी, दारुड्या, स्वैराचारी आणि शास्त्राचा अध्ययन न करणारा ब्राह्मण, ते सुद्धा या वैतरणी नदीमध्ये येऊन पडतात. जो राजा आहे, राजाच्या पत्नीला भोगू पाहणारा जीव, परस्त्रीला उचलून नेणारा, परस्त्रीला पळवून नेणारे लोक, आपली जी मुलगी आहे आपल्याच मुलीला कामदृष्टीने पाहणारे, आपल्या मुलीला भोगू पाहणारे लोक. पतिव्रता स्त्री सर्वश्रेष्ठ आहे आणि त्या पतिव्रता स्त्रीची बदनामी करणारे सगळेच्या सगळे जण जाणून बुजून जे वाईट आचरण करतात, शुद्ध आचरण सोडून देतात, ते सर्वच्या सर्व लोक garuda मूर्ख वैतरणीमध्ये पडतात. जेव्हा हे सगळेच्या सगळे पापी यमपुरीचा मार्ग संपवून ज्यावेळी यमधर्माच्या नगरामध्ये पोहोचतात, त्यावेळी त्यांच्या पापकर्माच्या हिशोबानुसार यमदेव यमधर्म पुन्हा त्यांना वापस फिरवून या वैतरणी नदीच्या पात्रामध्ये टाकतात. त्या पाप्यांची त्याच वैतरणी नदीमध्ये रवानगी केली जाते. खास पाप्यांना शिक्षा देण्यासाठी बनवली गेलेली वैतरणी नदी अतिशय भयंकर, ज्या नदीमध्ये रात्रंदिवस पू व रक्त वाहत, पापी आत्मा येताना पाहून कढईमध्ये तेल उकळल्याप्रमाणे उकळणारी ती वैतरणी नदी, ज्या नदीच्या कडेला हाडकं आहेत, नदीच्या किनाऱ्यावरती रक्ताचा व चिखलाचा पुवाचा सडा आहे आणि भयंकर अशा किळसवाणी त्या वातावरणामधून त्या जीवाला त्या वैतरणी नदीला पार करावं लागतं. वैतरणी नदीच्या पृष्ठभागावरती केस आहेत आणि भयंकर अशी विद्रूप आवाज करणारी नदी, ज्या नदीच्या आवाजाने या जीवांना काफरे भरत आणि घाबरून हा जीव रडू लागतो. एकवीस जे मुख्य नरक आहेत त्या मुख्य नरकापेक्षा सर्वाधिक दुःखदायिनी असणारी ही वैतरणी नदी, त्या नदीमध्ये पाप्यांची रवानगी केली जाते. ज्यांनी आपल्या उभ्या आयुष्यामध्ये काळी गाय दान दिली नाही ना, त्या पाप्यांना किंवा ज्या पाप्यांची उत्तरक्रिया झाली नाही किंवा अंत्यविधी झाली नाही त्यांना दुःख भोगल्यानंतर वैतरणी नदीच्या काठावरती जे शाल्मली वृक्ष आहे त्या शाल्मली वृक्षापाशी घेऊन गेले जातं आणि त्या वृक्षाला बांधून भयंकर असा मार दिला जातो. जे लोक खोटी साक्ष देतात, जे लोक धर्माचं ढोंग करून हवं तसं वागतात, फसवाफसवी करून इतर लोकांना द्रव्य उकळतात, जे लोक चोरी करतात, जे लोक जंगलतोड करतात, बाग बगीचे नष्ट करतात, देवळे विश्रांती स्थान जे लोक नष्ट करतात, व्रत तीर्थयात्रा काही करत नाहीत, आणि विधवा बायका जे आहेत, विधवा स्त्रियांचं शील लुटणारे, विधवा स्त्रियांना भोगू पाहणारे लोक. एखादी स्त्री आहे, आपल्या पतीवरती नाहक दोष ठेवते, तिचा पती गुणवान आहे, परंतु त्या पतीवरती ती स्त्री नाहक दोष ठेवून परपुरुष पर जे पुरुष आहेत दुसऱ्या पुरुषाविषयी आसक्त असणारी स्त्री, अशा सगळ्याच्या सगळ्या स्त्रियांना जे शालमली वृक्ष आहे म्हणजेच सावरीचं वृक्ष, त्या झाडावर टांगतात आणि बेहिसाब मार त्या स्त्रियांना, त्या जीवांना दिला जातो. जे देवधर्माला मानत नाहीत, कोणता देव कोणता धर्म, चल आम्ही काय मानत नाही असे म्हणणारे दुराचारी स्वैराचारी लोक, पराकोटीचे अतिशय कंजूस असणारे लोक, जे विषयभोगी आहेत, रात्रंदिवस विषयभोग, काम काम काम, काम भावनेने आतुडलेले हे लोक दांभिक ढोंगी आहेत. उगच धर्माचं ढोंग आणायचं. कृतज्ञ असे सर्वच्या सर्व लोक त्या पापी लोकांमध्ये समाविष्ट होतात. विहिरी, तलाव, बाग बगीचे, देवळे आणि जनतेची निवासस्थाने आहेत, उद्ध्वस्त करणारे लोक नरकात जातात. आपली पत्नी, मुलं, नोकर, वडीलधारी यांना उपाशी ठेवून देवाला नैवेद्य न दाखवता जे जेवण करतात ते नरकात जातात. जाण्या येण्याच्या वाटेवर खिळे टाकून किंवा जाण्या येण्याच्या वाटेवर बांधकाम करून, अतिक्रमण करून किंवा लाकडं दगड काटेकुटे टाकून जे रस्ता निकामी करतात ते नरकात जातात. कोणत्या देवाच देवाचं कोणत्या देवाला भजावं? भगवान शंकर, पार्वती, विष्णू, सूर्य, गणपती, गुरु व ज्ञानी लोक यांची पूजा न करणारे नरकात जातात. दासी बरोबर जो शय्या करतो तो ब्राह्मण जरी असला तरी अधोगतीला जातो. आणि त्या स्त्रीपासून त्याला जर संतती प्राप्त झाली तर तो सुद्धा भ्रष्ट होतो आणि नमस्कार करण्यासाठी सुद्धा तो पात्र राहत नाही. ते जे लोक त्याची पूजा करतात का तेही नरकात जातात. आपली निष्ठावंत पत्नी आहे, आपल्या निष्ठावंत पत्नीला असूडतेने, सूड भावनेने शरीर संबंध तिच्या सोबत न ठेवता तिचं जे तारुण्य आहे ते तारुण्य निष्फळ करणारे लोक नरकात जातात.
कामवासनेने आसक्त झालेले एखादी स्त्री ऋतुकाळामध्ये आहे आणि कामवासनेसाठी विटाळशी स्त्री बरोबर जो संभोग करतो का, एखादा पर्वणीचा दिवस आहे, गणपती गणेश उत्सव आहे, लक्ष्मी, दिवाळी, दसरा, होळी सणाच्या पवित्र दिवशी जे लोक आपल्या स्त्रीचा संभोग घेतात, स्त्रीसोबत रममान होतात, कामभोग करतात, पित्राच्या दिवशी स्त्रियांसोबत रत होत जाऊ नये, ते सगळेच्या सगळे लोक नरकात जातात. जे लोक शस्त्रांची निर्मिती करतात, शस्त्र विकतात, स्त्रिया आणि विषारू विषारी वस्तू विकणारे लोक नरकात जातात. ज्यांच्या हृदयामध्ये दया नसते ना garuda, सज्जनाबद्दल आकस असतो, एखाद्याला विनाकारण शिक्षा करतात, आशेने दारी एखादी याचक आलेला आहे, त्या याचकांना अन्न घरामध्ये असून सुद्धा जे लोक उपाशी ठेवतात असे नरकात जातात. कुणावरही विश्वास न ठेवता स्वतः निष्ठुर वागतात ते लोक नरकात जातात. जो गुरु अध्यात्म विद्या देतो ना, अध्यात्म विद्या देणाऱ्या गुरूंचा आणि जे पुराण कथन करणारे आहेत त्यांचा जे मान ठेवत नाहीत ते नरकात जातात. मित्रासोबत विश्वासघात करणारे जीव, जीवलग व्यक्तीमध्ये दोघांचा चांगला संसार सुरू आहे, त्या दोघांच्या सुरू असलेल्या संसारामध्ये विष घालून त्यांच्या संसारामध्ये विष कालवणारे लोक, दोन व्यक्तीमध्ये जिव्हाळा असताना त्यांच्यामध्ये भांडण लावणारे लोक, आशा दाखवून पळणारे लोक हजारो वर्षापर्यंत नरकामध्ये खितपत पडतात. गाव घरे जंगली जी पेटवतात अशा महापाप्यांना यमदूत नेऊन कुंडामध्ये भाजून काढतात. त्यावेळी त्याच्या देहाची जी आग होते त्यावेळी तो जीव म्हणतो, मला सावली द्या, सावली द्या. त्यावेळी त्या जीवाला असिपत्र वनात नेऊन टाकतात, ज्या वनामध्ये धारदार असे काटे कुटेरी रस्ता असणारा त्या असिपत्र वनाच्या भयंकर दुर्गम वनामध्ये त्या जीवाला फेकून दिले जातं आणि तलवारीसारख्या धारदार पानामुळे त्या जीवाच्या शरीराचं कातड सोलतं. आणि त्यावेळी जाताना यमदूत त्याला सांगतात, निवांत झोपा बरं का, शांत झोपी जावा. त्याचा सर्वांग कापलेला असताना त्याला शांत कशी झोप लागेल? यमदूत त्या जीवाला असं बोलतात.
तहानेने आणि भुकेने तो जीव व्याकुळ होतो, कासावीस होतो. ज्यावेळी तो जीव यमदेवाला, यमदूताला पाणी मागतो का, त्यावेळी त्या जीवाला उकळतं तेल पाजलं जातं आणि म्हणतात, हे घ्या अन्न पाणी. ज्यावेळी ते उकळतं पाणी त्याच्या पोटामध्ये जातं, त्याची कातडी सगळी होरपळून निघतात. त्या जीवाला मारून मारून बेशुद्ध करतात, धडपडत उठतात, रडतात. आपल्या जन्मामध्ये पूर्वकर्म जी केलेली आहे त्या पूर्वकर्म केलेल्या कर्माचा आठव करीत कितीतरी यातना भोगीत ते जीव नरकामध्ये खितपत पडतात. garuda, त्यांच्या रडण्याचा आवाज सुद्धा निघत नाही. अशा पापी लोकांना दिल्या जाणाऱ्या अगणित यातना कितीतरी सांगू garuda, त्या सगळं शास्त्रामध्ये वर्णन केलेले आहे. अशा प्रकारची स्त्री असो, पुरुष असो, कोणताही जरी जीव असला, हजारो स्त्री पुरुष नरकात प्रलय काळापर्यंत पिचत पडतात. जे पापी लोक आहेत नरकामध्ये त्यांच्या पापाचं फळ भोगून झाल्यानंतर पुन्हा तिथंच उत्पन्न होतात आणि नंतर ज्यावेळी यमाची आज्ञा होते त्यावेळी पृथ्वीवर जे वृक्ष आहेत त्या स्थावर योनीमध्ये जन्माला येतात. झाड, झुडप, वेली, गवत हे सगळेच्या सगळे मोहग्रस्त असतात, म्हणून त्यांना स्थावर म्हणतात. या सर्व योनीमध्ये भोगून ज्यावेळी जीव अखेरीस मनुष्याचा जन्म घेतो त्यातही चांडाळ म्हणून जन्मतात. जन्मताच पापाच्या खुणांनी युक्त असतात ते. चांडाळ लोक जन्मले म्हणजे कसं ओळखायचं? जन्मताच त्यांच्या अंगावरती खुणा असतात, त्यांना रक्तभीती असते, आंधळेपणा असतो, कुष्ठ किंवा महारोग असणारे त्यांच्यामध्ये स्त्री असो किंवा पुरुष दोघेच्या दोघे समाविष्ट होतात. या जन्मामध्ये जो आंधळा आहे, जो महारोगी आहे, त्याच्या रोगावरती दया करण्याचं काही कारण नाही, कारण त्याला त्याच्या पापकर्माची शिक्षा मिळालेली आहे आणि त्याच्या पापाचा भोग भोगून ज्यावेळी तो मनुष्य योनीमध्ये जन्माला येतो त्यावेळी अशा चांडाळ गुणांनी युक्त असलेला जीव त्याच्या शरीरावर या खुणा असतात. महारोगाने युक्त असलेला तो जीव. अशा प्रकारे हा तिसरा चौथा अध्याय याच ठिकाणी समाप्त झालेला आहे. अध्यायाच्या शेवटी एक गोष्ट सांगावीशी वाटते. भयंकर अशा यातनांना सामोरं जावं लागण्यापेक्षा या यातनांना सामोरं जाण्याच्या अगोदर पुण्यकर्म करा आणि पुण्यकर्म करून आपल्या देहाचं कल्याण करून घ्या.
ज्यावेळी या इहलोकाचा प्रवास संपून परलोकाचा प्रवास सुरू होतो, त्या प्रवासामध्ये आपल्या गाठीशी पुण्य असू द्या. रामकृष्ण हरी. आदेश. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुंदर अशा भगवंताच्या कथा आपल्या पुराणामध्ये दडलेलं गुह्य ज्ञान सर्व भाविकांपर्यंत पोहोचवा. आदेश.